चला तर मग आज बनवूया मस्तपैकी अशी लसूणी मेथी. तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक जुडी मेथी, स्वच्छ करून धुवून चिरून घेतलेली आहे. तर त्यासाठी आता मी इथे एक पॅन ठेवला आहे, त्यात टाकले तेल. तेल गरम झाले की त्यात चिरलेला भरपूर लसूण टाकायचं आहे, जिरं टाकायचं आहे आणि चिरून घेतलेली मेथी टाकायची आहे. मेथी थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की परत थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे तिला. मस्त अशी इथे मेथी आता फ्राय झालेली आहे. तर इथे मी त्याचं वाटण तयार करून घेते. इथे मी थोडेसे फुटाणे घेतले, तीळ आणि भाजलेले शेंगदाणे घेतले. त्याचं थोडंसं पाणी टाकून छान पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आणि त्याच पॅनमध्ये मी आता इथे तेल टाकलं आहे. पुन्हा इथे मी कट केलेलं लसण टाकलेलं आहे. लसण छान फ्राय झालं की इथे तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण टाकला की त्यानंतर त्यात मसाले टाकून घेणार आहोत. लाल तिखट, धना पावडर, हळद हे सगळं छान फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. मसाले आपले फ्राय झाले पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे मी थोडंसं पाणी टाकून घेते. थोडंसं पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं की थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण मेथीत पण अगोदर मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथे मी थोडंसंच टाकते. आणि इथे फ्राय केलेली मेथी टाकून घ्यायची आहे. छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मस्तपैकी अशी उकळी येऊ द्यायची त्याला छान. हे बघा अशा पद्धतीने तयार झाली पाहिजे आपली लसूणी मेथी. तर हे बघा मस्तपैकी अशी इथे आपली लसूणी मेथी तयार आहे. तर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी तुम्ही जर ही रेसिपी नसेल कधी ट्राय केली ना तर एकदा खरंच नक्की ट्राय करा, खूपच छान लागते. मस्तपैकी अशी लसूणी मेथी तयार आहे. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.